वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बाबा, आपण गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजांना आपल्या भल्यासाठी कोणत्या गोष्टी सांगितल्या हे आपण त्याचं विवेचन आपण बघत आहोत. तर आज श्रीकृष्ण महाराजांना गीतेच्या दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला सांगितलं. ते म्हणले स्मरणाचं महत्त्व सांगितलं त्यांना. परमेश्वर प्राप्ती फक्त स्मरणानंच होते, नामेच प्राप्ती जेव्हा. आणि हे परमेश्वराचं चिंतन कसं करायचं, मग त्याचं चिंतन करण्याचं बी तत्त्व श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितलं आहे. आणि अनेक साधू संतांना विधी सांगितलं आपल्याला की काय सांगितलं की ठाईचं बसून करा एक चित्त आणि आवडे अनंत आडवावं. म्हणजे एका जागी बसा आणि एक चित्त करा आणि आवडीनं परमेश्वराचं चिंतन करा. पण आपण तसं करताना दिसत नाही. आणि मग आपलं कसं होतं आहे, कबीरदास म्हणले की माला तो कर्मे फिरे आणि जीभ फिरे मुखमाई, माला तो कर्मे फिरे जीभ फिरे मुखमाई, मनवा तो चो देश फिरे ये तो स्मरण नाही, असं कबीरदास महाराजांना सांगितलेलं आहे. तर स्मरण हे एकचित्तानं व्हायला पाहिजे. आणि याती परमार्थिक माणसानं आपलं याती कोणचे, कुळ कोणचे, हे सगळं विसरून झालं पाहिजे. याती कुळ माझे गेले हरपुने, गोविंदा वाचून आणून येणे, अशी परिस्थिती आपली झाली पाहिजे. आणि मग असं आपण सगळं सोडून, संसाराचा मोह सोडून, आसक्ती सोडून परमेश्वराच्या चिंतनामध्ये आपण लीन व्हायला पाहिजे, घडून झालं पाहिजे. तर मग श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये काय सांगितलं आपल्याला, काय काय दिला संदेश आपल्याला या निमित्तानं? ते म्हणले दुसऱ्या अध्यायात म्हणले, अर्जुना या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृती संयमी यशाम जागृती भूतानी सा निशा पश्यतो मुने. म्हणजे जेव्हा सगळे लोक झोपलेले असतात, जेव्हा सगळे लोक झोपलेले असतात त्यावेळेस आपण उठायचे आणि चिंतन करायचे देवाचं. आणि ज्यावेळेस सगळे लोक जागे असतात त्यावेळेस आपण झोपायचे, आराम करायचा आहे. ते म्हणले या निशा सर्व भूताना, सगळ्या भूताची जी रात्र असते तस्याम जागृती संयमी, त्यावेळेस संयमी माणूस जो ज्याला परमेश्वर प्राप्ती पाहिजे असा माणूस जागतो. आणि परमेश्वराची या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृत संयमी आणि यशाम जागृती भूतानी, आणि सगळे भूत जागले असतात त्यावेळेस हा मुनी झोपलेला असतो. तर असं जर चिंतन आपण केलं तर त्या चिंतनाचा आपल्याला फायदा होतो. संत ज्ञानेश्वर म्हणले, ते काय म्हणले की नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ. परंतु भानगड अशी आहे की परमेश्वराचं चिंतन फुकट असताना, विनामूल्य असताना आणि आपल्या हिताचं असताना कोणीही करताना दिसत नाही. परमेश्वराचं चिंतन कोणी करताना दिसत नाही. तर चिंतन करणारा संत ज्ञानेश्वर म्हणले एखाद आहे, दुर्लभ आहे. तर नित्य नियम नामी, नित्यानं परमेश्वराचं नाम घेणारा माणूस हा दुर्लभ आहे. आणि मग या काय म्हणले ते नित्य म्हणजे परमेश्वर चिंतन करणारा माणूस दुर्लभ आहे. आणि मग जो दुर्लभ आहे ती दुर्लभ गोष्ट आपण केली पाहिजे. आणि आपण काय केलं पाहिजे, ज्ञानदेव मौन, ते म्हणतात की ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरून श्रीहरी जपे सदा. मौन धरलं पाहिजे आणि परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे मौन धरून. आणि अंतःकरणाची जपमाळ खोलली पाहिजे. ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरून श्रीहरी जपे सदा, असं संत ज्ञानेश्वर महाराजांना आपल्याला चिंतनाविषयी गोष्ट सांगितली. तर चिंतन आपण केलं पाहिजे. चिंतनानं आपले भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणले की चिंतनानं आपल्याला 10 ठाय होतात, 10 फायदे होतात आपल्याला. नामे वेद, नामे बोध, नामे अनुसरण, नामे स्मरण, असे सगळ्या गोष्टी होतात. आणि ते म्हणले की नाम प्राप्ती ते करी, म्हणजे परमेश्वराची प्राप्ती करून देणारं साधन म्हणजे नाम आहे आणि विनामूल्य आहे आणि कोणालाही समजत नाही असं आहे. आणि आपलं काम न बुडिता करता येणारं साधन म्हणजे नामजप आहे. आणि मग हे नामजप जर केला तर ते संत ज्ञानेश्वर म्हणतात तृण अग्निमेळे समरस झाले आणि तैसे नामे केले जपता हरी. जर किती बी पापाचे डोंगर असले तर नामानं नाम जप केल्यानं परमेश्वराच्या ते आपले जळून जातात. ते नामाचं महत्त्व सांगितलं तर परमेश्वर श्रीकृष्ण महाराजांना 6व्या अध्यायामध्ये नामस्मरण कसं करावं, कसं बसावा आणि कसं स्मरण करावं याचं सांगितलं. ते म्हणले काय म्हणजे सुतो देशे प्रतिष्ठापे स्थिर मासन मात्मना नातु श्रीतम नातिनीतम चैलाजीन कुसोतरम. आणि तत्रेकाग्रम तिथं एकाग्रमन करायचं. तत्रेकाग्रम मनकृत्व येत चितेंद्रिय क्रिया आणि उपविशासने यांच्या देगमात्मय शुद्ध आहे. आणि त्या नामस्मरणामध्ये आपण घडून जायचं आणि चांगली जागा पाहायची सुद्धा, ते उंच नसावं आणि लई खोल बी नसावं. आणि त्याच्यावर कुशासन टाकायचं म्हणजे गवताचं, आणि त्याच्यावर पुन्हा एक कपडा टाकायचा, त्याच्यावर बसायचं आणि एक आपलं शरीर एका याच्यात आलं पाहिजे. तत्रेकाग्र मनकृत्व येत चितेंद्रिय क्रिया सगळं मग आणि बाहेरचे विषय बाहेर सोडून द्यायचे आणि परमेश्वराचं चिंतन करायचं. असं जर चिंतन केलं तर आपला फायदा म्हणजे परमेश्वर प्राप्ती आपल्याला जिथं आहे नित्यने. परंतु नित्यानं परमेश्वराचं चिंतन करणारे लोक फार दुर्लभ आहेत. नित्य नेम नामे ते प्राणी दुर्लभ, पण ते दुर्लभ जरी असले तरी खरा परमेश्वर त्याच्याजवळ आहे. लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. म्हणून संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरून श्रीहरी जपी सदा. मौन धरा आणि परमेश्वराचं चिंतन करा. भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणले की तुम्हा शयनासनी भोजनी परमेश्वर व्हावा की का. तुम्हाला मग झोपताना बी परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे आणि जेवताना बी परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. झोपताना चिंतन केलं पाहिजे आणि अष्टोप्रहर चिंतन करायचं. जर आपण झोपताना परमेश्वराचं चिंतन ही आपल्याला अनेक सवय लावून घेतो आपण, तर त्यापैकी ही एक आपण सवय लावून घेतली पाहिजे की आपण झोपताना परमेश्वराचं चिंतन करत करत झोपायचं. संसारिक गोष्टीचे विचार सोडून द्यायचा आणि परमेश्वराचं चिंतन करत करत आपण झोपायचं आणि सकाळी उठलो कीच आपल्या तोंडाला देवाचं नाव आलं पाहिजे. ही सवय जर लावली तुम्ही किंवा तुमचं भलं झाल्याशिवाय राहत नाही. जी सवय लागते. आणि पुन्हा दुसरी सवय लावायची की सदोदित परमेश्वराचं चिंतन करत राहायचं आणि लोकांसंग जास्त बडबड करत बसायचं नाही. बडबड म्हणजे अन्य वार्ता करत बसायचे नाही आणि परमेश्वराचं चिंतन सदोदित करीत राहिलं तर तशी सवय लागते आपल्याला. आणि तशी सवय लागली की आपलं भलं होण्याच्या मार्गावर आहे असं समजावं आणि निश्चितच एक दिवस आपलं भलं होते. म्हणून हे नामस्मरण कसं करायचं? श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृत संयमी. सगळे लोक झोपलेले असतात त्यावेळेस हा योगी म्हणजे परमेश्वराचं चिंतन करणारा माणूस काय करतो, उठतो आणि परमेश्वराचं चिंतन करतो. या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृती संयमी आणि यशाम जागृती भूतानी सा निशा पश्यतो मुनी. आणि ज्यावेळेस सगळे लोक झोप जागे असतात त्यावेळेस हा आराम करतो, हा झोपून राहतो. तर असं आपण देखील त्याप्रमाणे श्रीकृष्ण महाराजाचं हे जे सांगितलेलं तत्त्व आहे, श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलेलं हे जे ज्ञान आहे, हे आपल्या जीवनामध्ये आपण जर उतरिलं आणि कोणाच्याही नादी न लागता आपण सगळे लोक झोपले की त्यावेळेस आपण उठून बसलो आणि चिंतन केलं आणि सगळे लोक ज्यावेळेस मग उठतात त्यावेळेस आपण थोडा आराम केला तर आपलं भलं झाल्याशिवाय राहत नाही. गीताचं ज्ञान हे आपल्या भल्यासाठीच आहे. मायबाबो, हे जे तुम्हाला तर साधी गोष्ट सांगितली, तर ही साधी गोष्ट तुमच्या अनेक जन्मीच्या भल्याचं कारण कारण ठरू शकते. म्हणून तुम्ही सगळे लोक झोपले असताना तुम्ही उठा आणि परमेश्वर चिंतन करा आणि ज्यावेळेस सगळे लोक जागे असतात त्यावेळेस तुम्ही झोपून जा, आराम करा, अशी तुम्हाला मी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि आपला हा Deval official channel आहे, तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही नवीन असताल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा. हा व्हिडिओ, हे ज्ञान लोकायला सांगा, तुम्ही बी आचरणात आणा, लोकायला पर्यंत शेअर करा ह्या ज्ञान, तर तुमचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही बापू. तर असे तुम्हाला विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.